चक्क आमदाराच्या पत्नीचे नाव मतदार यादीत दोनदा, पुणे जिल्ह्यात खळबळ. आयोगाची चूक आणि जबाबदारी असल्याचे सांगत आमदारांनी केले हातवर. निवडणूक आयोगाशी भाजपने संगनमत करत मतचोरी करून गत लोकसभा व विधानसभेची निवडणूक जिंकल्याचा मोठा दावा लोकसभेतील विरोधी पक्षनेते काँग्रेसचे राहुल गांधी यांनी नुकताच केल्यानंतर देशभरात मोठी खळबळ उडाली. त्यानंतर आता विविध मतदारसंघात कशी मतचोरी वा बनावट मतदान झाले हेही आता पुढे येत आहे. पुणे जिल्ह्यातील शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघात हजारो दुबार मतदार असून त्यांच्यामुळेच आपला पराभव झाल्याचा दावा महाविकास आघाडीतील शरद पवार राष्ट्रवादीचे उमेदवार आणि माजी आमदार अशोक बापू पवार यांनी केला होता. त्यानंतर आता तेथून निवडून आलेले राज्यातील सत्ताधारी राष्ट्रवादीचे आमदार ज्ञानेश्वर उर्फ माऊली कटके यांच्या पत्नी मनीषा यांचेच नाव तेथील मतदार यादीत दोनदा आल्याने पुन्हा मोठी खळबळ आज उडाली. शरद पवार राष्ट्रवादीने त्याबाबतचा व्हिडिओ आपल्या फेसबुक आणि इंस्टाग्रामवर शेअर केल्याने शिरूरच नाही तर जिल्हाभर तो चर्चेचा विषय झाला. कटके हे 74,550 मतांच्या लीडने निवडून आलेले आहेत. त्यावर प्रतिस्पर्धी उमेदवार पवार यांनी शंका व्यक्त करत बोगस मतदान झाल्याचा आरोप केला होता. एवढेच नाही तर अशा हजारो मतदारांची यादी त्यांनी निवडणूक आयोगाला देत कारवाईची मागणी केली होती. एकेका मतदाराचे 4 ठिकाणी नाव असल्याची तक्रार त्यांनी केली होती. त्याला दुजोरा देत आयोगाने ते त्यांच्या पत्त्यावर राहत नसल्याची कबुली दिली. मात्र त्यांच्या नोंदीची आपली जबाबदारी झटकली होती. त्यावर धन्य तो निवडणूक आयोग आणि मतदार नोंदणी अशी खोचक टिप्पणी शरद पवार गटाचे युवा आमदार यांनी केली होती. या पार्श्वभूमीवर आता चक्क आमदार कटके यांच्याच पत्नीचे नाव दुबार आढळल्याने शिरूरमध्ये पुन्हा खळबळ उडाली आहे. त्यातून दुबार तथा बनावट मतदार आणि मतदानाचा पुन्हा चर्चेत आणि ऐरणीवर आलाय. बूथ क्रमांक 304 आणि 312 मध्ये अनुक्रमे 849 आणि 130 नंबरवर मनीषा ज्ञानेश्वर कटके यांचे नाव फोटोसह आहे. ते असलेल्या मतदार यादीच्या पानाची प्रतच पुरावा म्हणून यात टाकण्यात आली आहे. तसेच भारतीय फसवणूक आयोग असे म्हणत सब गोलमाल है भाई सब गोलमाल है हे गाणे पार्श्वभूमी असलेल्या या व्हिडिओची सोशल मीडियात मोठी चर्चा सुरू आहे. त्यात या आमदार पत्नीने दोनदा मतदान केले असेल तर अशी शंका उपस्थित करत शिरूर मतदारसंघात डबल मतदान करणाऱ्यांची संख्या किती अशी विचारणाही केली गेली आहे. व्हायरल व्हिडिओवर आपला आवाजशी बोलताना माजी आमदार पवार यांनी राज्यात आपल्या मतदारसंघात सर्वाधिक दुबार मतदार असल्याची शंका व्यक्त केली. इलेक्टोरेल लिस्ट 17A दिली असती तर याचा उलगडा झाला असता असे ते म्हणाले. इन्कम टॅक्स खाते आपल्या फायली एकीकडे 7 वर्षे अबाधित ठेवत असताना 2 महिन्यातच निवडणूक आयोग आपला इलेक्टोरेल लिस्ट कशी डिलीट करू शकतो अशी साशंक विचारणा त्यांनी केली आहे. तर पत्नीचे दोनदा नाव मतदार यादीत आल्याशी आपला व पत्नीचा कसलाही संबंध नसून मतदार नोंदणी हे आयोगाचे काम आहे याकडे त्यांनी लक्ष वेधले.
त्यातून त्यांनी ही चूक आयोगाची असल्याचे ध्वनित केले. असे नाव दोनदा यादीत टाकायला मी सरकारी अधिकारी आहे का, असा सवाल त्यांनी केलाय. पत्नीचेच नाही तर अशी इतर हजारो दुबार नावे मतदार यादीत आहेत, ती काढा, असे आव्हान त्यांनी दिले. तसेच असे राजकारण न करता विरोधकांनी ते सामाजिक कामाचे करावे, असा टोला आमदार कटके यांनी लगावला. आमदारांच्याच पत्नीचे नाव दोनदा मतदार यादीत येण्यावर आपल्याला काय वाटते? अशा हजारो बोगस मतदारांमुळे काही उमेदवारांचा विजय आणि पराभव झाला असेल असे तुम्हाला वाटते का? ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.